विनू भाऊ आणि ऋतू वहिनीला काही बोललो असेल, एकदम रागाच्या वरात बोललो असेल, तर विनू भाऊ तुम्हाला पण सांगतो, माफ करा आम्हाला. काय अजून एक सांगायचंय, लास्ट शेवट सांगायचंय की ते बोलले होते की तुम्ही प्लॅनिंग करून आले करून इकडं, तुम्हाला एका दिवसात रूम कसं काय भेटली?
आमचा विचार कोणी करू नका, आम्हाला एकदम आम्ही व्यवस्थित आहे. आमची इच्छा आहे की मम्मी इथं याव्या आमच्यापाशी.
नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
टाळ्या!
तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आपला रेग्युलर ब्लॉग आपण चालू केलेला आहे. कालचा दिवस आता गॅप करून. तर इथं बघा आदित्य भाऊ मस्तपैकी गंध लावून आलेला आहे.
आलोय म्हणजे मी झोपेल होतो, फक्त गंध लावून आलो.
हा झोपेल होता हा दलिंदर आहे ना, कवर झोपेल होता.
कालचा दिवस गॅप पडला कारण
मी झोपेल होतो
हा,
आम्ही ठरवलं का नाही, फॉरगेट लाईफ,
फॉरगेट लाईफ म्हणजे काय म्हणायचं तुला?
म्हणजे पुढे चालत राहायचंय आपण, आता मागचं विसरून जायचंय सगळं.
हा तर मित्रांनो, आम्ही आता मागचं सगळं विसरून गेलोय, तुम्ही पण विसरून जा. काय नाही, आपलं एकदम व्यवस्थित चालू आहे आता. काय भूमी?
हा, सगळ्यांना सांगणं माझं, सगळ्यांना की आमचा विचार कोणी करू नका, आम्हाला एकदम आम्ही व्यवस्थित आहे. आमची इच्छा आहे की मम्मी इथं याव्या आमच्यापाशी, बघू प्रयत्न करू आम्ही.
आज मस्त काय बनवणार बाई?
हा, मी आज डाळ आणि टिक्का लावला भाऊजींनी.
आज काय होणार आहे?
तू काय करू, तो बोलला पार्सल आहे सोबत.
काय होणार आहे भूमी तू?
डाळ भात आणि बटाट्याची भाजी, ते बटाट्याच्या कापा नसतात का ते, आणि चपाती.
हा आली का ते अंकिताला? अंकिता कोण आल्या?
बट
बटाट्याच्या कापा म्हणजे
हा
अहो मी आज रेसिपी पाहिली.
नाही, असं रेग्युलर चटणी नाही बनवायची, ते उकडून बिकडून पिवळ्या चटणी अशी बनवायची.
अशी बनवायची आहे ना आद्या?
हा, याच्यासारखी.
हा, हे बटाटे कच्चे नको ठेवू का बाई,
हा,
अहो आपल्याकडे कुकरच नाही,
समजलं का? टिटिंग टिंग टिंग टिटिंग टिटिंग टिटिंग.
नुसते फोन येतात मला,
भूमीचा फोन.
खायला नाही.
तर मित्रांनो मस्तपैकी आता व्यवस्थित चालू आहे. आता भांडणं वगैरे नाही, आम्हालाच नाही करायची आता, कारण की बस बस झालं, वैताग आला तेच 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 तेच.
कारण वैताग आला.
तर मित्रांनो, आम्ही विनू भाऊ आणि ऋतू वहिनीला काही बोललो असेल, एकदम रागाच्या वरात बोललो असेल, तर विनू भाऊ तुम्हाला पण सांगतो, माफ करा आम्हाला. काय आद्या, बरोबर का नाही?
हा, माफ करा.
माफ करा आम्हाला, बस विषय इथंच संपून टाका. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही एक गोष्ट बोलले होते, तुम्ही तुमची लाईफ चालू करा, आम्ही आमची लाईफ चालू करतो.
तुम्ही तुमची लाईफ चालू करा, आम्ही आमची लाईफ चालू करू.
तुम्ही एक गोष्ट बोलले होते की तुमच्या पाठीला बिलेट लागलं होतं, तर ते खरं आहे बाबा, काहीतरी खरं बोललं, जाऊ दे.
हा
हा दे.
जाऊ दे ना, नको तो विषय, जाऊ दे, आपण चांगलं सुरू केलं ना.
बोलला खरं.
ए तिकडे काय करते तू?
तेच ना.
आता चाळू नको का तांदूळ? तुम्ही बोलत होते म्हणून चाळत होते.
हा हे पुरलं आहे ना.
हा, एक कधी कधी चालत आहे, कचकच खाऊ घालताय.
हा
गप्प बसा, कोणाला कचकच लागली नाही, तांदूळ फेकून मारली कोण?
तुमच्या नवऱ्याच लागली तुम्हाला नाही.
ही फक्त यांना कचकच लागली, बाकी घरात कोणालाच नाही.
खरंय, मागच्या वेळेस मी भात खाल्ला होता, भातचा अख्खं वाटोळं झालं होतं.
घरी
मी एक घास खाल्ला का लगेच दाताखाली खडा यायचा, एक घास खाल्ला का लगेच दाताखाली खडा यायचा.
तो भात मी घातलाच नव्हता, तो भात मी केलाच नव्हता.
हा मग कोणी केला होता? आणि मित्रांनो अजून एक सांगायचंय, लास्ट शेवट सांगायचंय की ते बोलले होते की तुम्ही प्लॅनिंग करून आले करून इकडं, तुम्हाला एका दिवसात रूम कसं काय भेटली?
माहित नाही मला.
तर मित्रांनो माझा एक मित्र आहे इथं राहुल जाधव करून, त्याने रूम पाहिलेली होती मला. मी त्याला लगेच म्हणलं मला रूम पाहून दे, आणि त्याने लगेच रूम पाहून दिली, डिपॉझिट वगैरे सगळं दिलं मी. काय गं भूमी, एका एकी झालंय सगळं.
हो.
कोण म्हणते एका एकीच सगळं रूम वगैरे नाही भेटत, रूम वगैरे एका एकी भेटती,
एक हा.
केलं तर सगळं होतं, केलं तर सगळं होतं, नाही तर काही नाही होत.
केलं तर सगळं होतं काय रे अरे. तर चला मी तुम्हाला एकदम दाखवतो आपले हे नवीन असं घर. काय ग भूमी,
नवीन घराचं होम टूर.
नवीन घराचं होम टूर, म्हणजे इथं नवीन नवीन भाडोत्री आले ना, ते बघा. हे हाय बरं का, एक मिनिट, या हाय पूर्ण असं हॉल. चला आता इकडे दाखवतो. या साईडला आहे बाथरूम, नाही टॉयलेट. या साईडला आहे बाथरूम, या साईडला आहे मस्तपैकी बेडरूम. ओके, फक्त एक प्रॉब्लेम आहे, हे बटन आहे ना लवकर बंद नाही होत, हे चालूच राहते, हे रेग्युलेटर करावं लागतं. हा, आणि हे आहे सुंदर असं किचन, इकडं असं देवार आहे, अचानक बंद होऊन जातं.
लय त्रास होतो रात्रीचा, कधी अचानक बंद होऊन जातं ते पंखा पण.
अरे
हा, बटन ढिल्ला ढल्ले.
आणि किचन पण छोटस आहे, पण काय आता ऍडजस्ट करावं लागणार आहे.
किचन पण छोटंसंच आहे बघा, किचन एवढंच आहे, एवढंच किचन आहे, एवढं असं किचन आहे भूमीपुरतं बस एकदम ओके.
आणि मेन म्हणजे फ्रीज नाहीये ना, त्याचा लय लोड येतो.
हा ना,
पाणी तर भेटतं माठात गार, पण कधी टमाटे मिरच्या वगैरे ठेवायलाच लय त्रास होतो. पण मग मी काय करते, मिरच्या 10 रुपयाच्या, टमाटे आणते अर्धा किलो, नाही तर पावशेर असे आणते.
हा
हा, खालीच आहे ना, म्हणजे खाली थोडस जवळ जवळच भेटतं, मग मी लागन तेव्हा आणून घेते.
हा बरोबर, जसं लागन तसं आहे ना.
हा हा.
माझ भूमी तवा धुतला का नाही? हा धुवत जाय जरा, धुवून बिवून खायला घालायचं आहे, असं
मग धुयले.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का,
नको करू.
शांत बसा, चपात्या केल्या.
हा
एकदा आल्यापासून आम्ही आमची चहा चपाती बंद केली.
हा ना, चहा चपाती आम्ही बंद केली, आम्ही इकडे आल्यापासून चहा चपाती वगैरे काहीच नाही.
कारण इथं दूध लय महाग आहे.
आधी इकडे अंधार होता. इथं दूध, हा इथं दूध कितीला आहे?
किती अर्धा लिटर किती रुपयाला आता?
30 रुपयाला अर्धा लिटर आहे आणि चव पण नाही, मग इच्छा
30 रुपयाला. नुसतं फुलूक पाणी, नुसतं फुलूक पाणी.
हा
पण होत नाही खायची ते दूध.
जाऊ दे चला. मग त्याच्यामुळे आम्ही चहा चपाती बंद करून टाकलेली आहे.
नाही, पण आता चालू करणार आहे आम्ही.
हा, चालू करणार आहे.
चालू करणार आहे.
फुलूक पाणी तर फुलूक पाणी, ते आमचं पोट भरतं,
हा, चहा
पोट भरतं, पोटात
भूक लागत नाही.
चपातीचं कसं माहिती, चहा चपाती खाल्ली का, म्हणजे आम्ही पहिले मुंबईपासूनच खायचो ना, आणि आता पण खातो.
नाही एवढं.
चहा चपाती खाल्ली ना एक इतकं भारी आहे की सकाळी खाल्लं डायरेक्ट संध्याकाळीच भूक लागते. संध्याकाळी किती वाजता भूक लागते माहिती आहे का? जवळपास 7:30 8ला. काय रे आला?
6:30 8.
हा, भूमी पण चहा चपाती खाते, पण फक्त भूमीचं भांडं वेगळं चहा चपातीचं.
शांत बसा यार, नका
आ कोणतं भांड?
माझं भांडं आणलंय बाबा वहिनीने.
हा, हे आदित्यचं भांड आहे.
हे माझं भांड.
तुमचं पण आणले.
आद्या, भूमीचं भांड दाखव ना.
हा, वहिनीचं भांडं दाखवतो. नाही, आता हे केलं त्यांनी नवीन.
हा हा, तर
हा, आता मी याच्यात चहा पिते.
आता हे केलंय.
आणि चपाती.
पहिले मी कुठे घेणार ते?
अहो फुलपात्र्यात ते काय म्हणतात, ताटली नाही का, परातीत,
ती ताटली होती.
आपल्या
परातीत घातली भूमी, परातीत.
शांत बसा.
हा
एवढी घाण चव घालवते.
भूमी, तो गॅस अजून खालीवर हलतोय का तसा?
हा ना, त्याला
हा
पाय
काहीतरी आणा.
अरे हा, पाय छोटे पाय छोटे मोठे करा
छोटे मोठे करा त्याचे तुमच्यासारखे.
ठीक आहे ना, इथं पण माझी बाजू घ्यायला नाही.
त्याचे.
लगेच कोणच बाजू गेला.
बाजू घ्यायला काय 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 बाजू करणार आहे? आणि ते डब्याचे झाकणे ना फिट लावत जाय का बाई.
हा,
हा
फिट्ट लावते, तुम्हाला घेता येतं का नीट?
फिट लावायचे.
आम्हाला घ्यायची गरजच पडत नाही.
आणि कशी म्हणते बघ ना, आता मला घेता येतं का नीट, फिटच लावते. अगे शेंबडे नीट पूर्ण टाईट लावत जायते. मागच्या वेळेस बोललो मसाला सांडलाच असतो भाऊ.
शांत बसा. सांडला नसता काय झालं. आता हे कसं एकावर एक एकावर एक आहे ना, तर मग ते पटकन गजबज झालंय
हा
तुम्हाला माहितीये का, हे डब्याचा घासून त्या दिवसाने वहिनीने घासला.
तिथं, अजून मांडणी नाही.
हा लय दिवसांनी झालं.
आज नाही घासलेलं मी ते.
त्या दिवशी तेच नाही तर त्याच्यावर नुसतं धूळ
हा
हा,
बसली होती.
धूळ बसली होती त्याच्यावर अख्खी.
काय झालं होतं, मी जेव्हा तिकडून आणलंय ना तेव्हा तिकडं धूळ होती आणि नवीन नवीन इथं पाणी नव्हतं ना, म्हणजे हे टाकीचं नळ न लावता नव्हतं. यार जा बाबा, तुम्ही जा तिकडं, जाऊ घालवत्या नुसते सगळे लावले.
आणि कसं माहितीये का, इथं पहिले एकच नळ होता ना, हा हा एकच नळ होता आणि हा बसवला आता बघा, आता असा बसवलाय तो, कारण की पाणी तिथून इकडे येत
जाऊ घाले कुठचे.
आमची वहिनी ताई चिडली.
नव्हतं. हा वहिनी ताई चिडली. हा नाही, भांडे नाही दाखवले भूमी तुझे. भूमी ते भांडे दाखवले नाही मी आता, फक्त नळ दाखवला.
हा, ते भांडे जेवणाचे आहेत, घासायचे आहेत ते. अजून काही संध्याकाळ झालेली नाही, पण मी स्वयंपाकाची तयारी.
अगं नाही, मी दाखवलेच नाही ना पण.
शांत बसा यार, तुम्ही अशा बोलून जाऊ घालवते माझी.
अगं पण मी दाखवलंच नाही ना, आता दाखवलं असतं तर दाखवलं असतो.
जा बाबा, मी खरं सांगते, शांत बसा, मी डोकं फोडून घेईन माझं.
हा हे दाखवू का?
डोकं कसं वाढत्या
काय आहे त्याच्यात? बटाटे आणि कांदे.
हा हा अरे डोकं बोडायची एक स्टाईल दिवशी मी बघ आद्या, काय करू मी, काय करू काय करू असं करते, फक्त दुसरं काहीच नाही करत.
ते असं हातात
तो बघा राग कसा आहे तो. भूमे, ए भूमे, आला राग?
चिकन खायचं तुम्हाला?
नाही आता नाही खायचं, आज सोमवार आहे.
तुम्हाला खायचं चिकन?
नाही खायचं. मंगळवार आहे, सोमवार आहे.
बघा रे,
नाही, आता डाळ भिजवली, हे भिजवली.
आता डाळ भिजवली, आता हेच खाणार आम्ही, चिकन वगैरे नको.
तेच म्हणलं, आता हा म्हणले असते तर मी काय बोलले असते.
काय नसते बोलले तू, हा म्हणले असते तू शांत बसले असते
त्याला टॉपिक भेटला असता आम्हाला बोलायला.
बोलायला. दुसरं तिला काहीच नाही, फक्त तिला आपल्याकडचा टॉपिक पाहिजे, बाकी काहीच पाहिजे नाही.
शांत बसा.
हा स्वतः तर चिकन खात नाही, बनवते का तुला?
मग बनवता येतं का म्हणजे?
हा येतं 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 बनवता येतं, चांगलं येतं. हा काय काय बनवते तू सांग बरं सगळ्यांना.
काय आता नाही म्हणले असते मी. ते आपण त्या दिवशी काय बनवलेलं ते?
चिकन 65.
चिकन फ्रायची.
चिकन 65.
नाही, आपल्या घरी काय म्हणतात त्याला?
चिकन टिक्का.
टिक्का, हा, ते बनवलेलं चिकन फ्राय.
हा.
आणि मग सुकं चिकन पण येतं. सुकं, एकदम सुकं ग्रेव्हीवाला असतं ते वालं.
हा.
ग्रेव्ही नसते त्याला फक्त.
माझ्या युट्यूब चॅनलला बघा, व्हिडिओ सोडेल त्यावरती.
हा, आद्याच्या युट्यूब चॅनलला बघा.
हा. आणि रस्स्यावालं पण येतं आणि
विचार करते बरं का, ते चाकू लागले.
हिला काय येत नाही, बिर्याणी बिर्याणी काय येत नाही. त्यानंतर सुकं मटण पण येत नाही.
बिर्याणी पण येते, बिर्याणी पण.
चिकन चिकन धुता पण अजिबात येत नाही. चिकन धुता सुद्धा तुम्हाला खोटं नाही सांगत. हे बघा, मला इथं कापलं होतं, हे दिस ना.
आहो जाओ तुम्ही जा
हे दिस ना.
नाही, व्हिडिओ बघितले असेल ना तुझ्या युट्यूब चॅनल चिकन
बघा स्वतः.
हा.
धुतानी कसं.
आ कसं आद्या, कसं हे कसं तू
असं नव्हतं केलं होतं काय.
या माठाचं पाणी लय थंड होतं बरं का भूमी पण.
हो ना, लय गार पाणी आहे.
हा ना, बघा मित्रांनो, आयपॅड आणला होता.
हात लावून बघ हात.
आयपॅड ठेवायची जागा बघा कुठे.
दिलं मी पाणी पिऊन बघितलं.
आयपॅड ठेवायची जागा ही आहे.
हा.
तो वॉटरप्रूफ नाही भूमी, बरं का, ध्यानात ठेवू. हा.
सकाळी तो पडलेला पाण्यात.
पाण्यात पडला होता. तर चला मित्रांनो, घ्या आता हे आवरून घे मस्तपैकी. आता आम्ही इथंच हा व्हिडिओ स्टॉप करून टाकतो. चला मग बाय. चला बाय करा द्या.
बाय.
बाय कर.